जे दिलं, मला असं वाटतं जे आम्ही मंत्रिमंडळात होतो आणि महाविकास आघा महाविकास आघाडीचं सरकार होतं, काँग्रेस राष्ट्रवादीचं होतं, त्या काळामध्ये जो आणलेलं बिल होतं, ज्यावेळी कदाचित पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, मला वाटतं त्यावेळी सोळा टक्के होतं, नंतर देवेंद्रजींनी आता तोच बिल पण तेरा टक्के होतं आणि आता तेच बिल पण दहा टक्के आहे. म्हणजे आकडेवारी सोळा, तेरा आणि दहा हा आकडेवारीचा खेळ झालेला आहे. बाकी संपूर्णतः बिल हे अशाच स्वरूपाचं आहे जे कोर्टामध्ये मागे टिकलेलं नव्हतं. आता कोर्ट सुद्धा हेच विचारेल की असे पाच सहा महिन्यात असं काय झालं की मराठा समाज एकदम खाली आला आणि सामाजिक आणि आर्थिक आणि शैक्षणिक मागास झाला, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे कोर्टात टिकणारं आरक्षण द्यावं अशी जी अभिप्रेत होतं ते मला आज या बिलाच्या माध्यमातून होताना दिसत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने आता आठवड्या दोन आठवड्यात अगदीच ताबडतोबीनं लोकसभेचं आचारसंहिता लागणार आहे आणि म्हणून या सगळ्या लोकसभा विधानसभा या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून हे बिल त्या ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. बाकी दुसरं राजकीय हित लक्षात घेऊनच फक्त आणण्यात आलेले, जुन्या कडीला ऊत आणावा अशा पद्धतीचाच खऱ्या अर्थाने या बिलाच्या संदर्भात बोलता येईल. मला या निमित्ताने एवढंच सांगितलं पाहिजे की सुप्रीम कोर्टाचा जे खऱ्या अर्थाने आपल्या आर्टिकल पंधरा चार आणि आर्टिकल सोळा चार ह्या दोन मध्ये टिकणारं अशा स्वरूपाच्या सगळ्या गोष्टी असायला हव्यात. खूप कमी कालावधीमध्ये हा अहवाल सादर करण्यात आला, हा अहवाल तसाच एक्सेप्ट करण्यात आला, ट्रिपल टी टेस्ट करण्यात आलेली नाही, खऱ्या अर्थाने इम्पेरिकल डेटा तेवढा व्यवस्थित करण्यात आलेला नाही. आणि म्हणून माझ्या स्वतःचं असं मत आहे की हे अशा स्वरूपाचं जे बिल आणण्यात आलेलं आहे, आज आम्ही सुद्धा सगळेजण बोलू इच्छित होतो यावर, परंतु आमच्या सगळ्यांना बोलू दिलं नाही. आम्ही सगळे उभे राहून ओरडत होतो की आम्हाला बोलायचं या बिलावर, या बिलामध्ये खूप मोठ्या त्रुट्या आहेत, हे बिल टिकणार नाही आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना बोलायचं होतं, सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांना, परंतु अजिबात बोलू दिलं नाही आणि घाई गडबडीने भाषण मुख्यमंत्र्यांचं संपल्या संपल्या लगेचच बिलाला मंजूर झालं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
भुजबळाला बोलू द्या.
हा झाला हा झाला एक विषय. आता दुसरा विषय असा आहे की जरांगे पाटलांचा जो एवढा मोठा मराठा समूहाचा जो मोर्चा जो आला होता आणि जो वाशीमध्ये त्या ठिकाणी थांबला होता, त्यावेळी जे काही आश्वासनं दिले होते त्याची पण आम्ही लेखी स्वरूपात त्यांना सांगितलं की या बाबतीतलं काय उत्तर आहे, तर त्याचं काहीही उत्तर खऱ्या अर्थाने या कायद्याच्या माध्यमातून आणि भाषणाच्या माध्यमातून पण आलेलं नाही. आज जरांगे पाटलांच्या आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये त्यांचं काय म्हणणं आहे की जेवढ्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्या सरसकट कुणबी नोंदीला तात्काळ त्या ठिकाणी सर्टिफिकेट द्यावे.
दुसरं, ज्या कुणबी ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या बाबतीतल्या सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीतलं जो काही व्याख्या आहे ती पण अत्यंत स्पष्ट करावी, की ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने एखाद्या कुणबी आणि मराठा समाजामध्ये जर काही नातेसंबंध असतील तर मग त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा सर्टिफिकेट मिळावं, त्या बाबतीत सुद्धा कुठलंही भाष्य केलेलं नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणाचा एवढा मोठा लाखो कोटी लोकांचा जो मोर्चा आला होता, त्यांना जे काही सांगण्यात आलं तर त्याच्या बाबतीत कुठलंच समाधान खऱ्या अर्थाने सरकारने या संदर्भात केलेलं दिसत नाही. त्यांनी असं पण सांगितलं की सर्व गॅझेट स्वीकारले असून त्यानुसार तात्काळ कुणबी प्रमाणपत्र वाटप करावेत. म्हणजे जे गॅझेट कदाचित हैदराबादला गॅझेट जे आहे ते मान्य करावं अशा पद्धतीची मागणी होती, त्यालाही खऱ्या अर्थाने यांनी कुठेही चर्चा सुद्धा केली नाही, मान्यता सुद्धा दिलेली नाही. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने जे काही एवढे मोठे त्या काळातल्या जे गुन्हे दाखल झाले होते, पहिल्यापासून म्हटलं जात आहे की आम्ही गुन्हे वापस घेऊ, त्याला काही कलेक्टरची कमिटी असते, त्या कलेक्टरच्या कमिटीतून जर पटकन शासनाकडे नावं आली आणि वापस घेण्यात आली तर हे पॉलिटिकल गुन्हेगारी, तर या पॉलिटिकल गुन्हेगारीच्या संदर्भाने वापस घेण्याच्या बाबतीतलं जे आश्वासन आहे ते सुद्धा दिल्या गेलेलं नाही, पूर्ण केलेलं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने कुठल्याही मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या मागण्या मान्य न करता एक वेगळा कायदा या ठिकाणी केला जो पूर्वीचाच होता. आणि त्यामुळे त्याला किती म्हणजे फक्त निवडणुका आता पार पाडायच्यात आणि मराठा समाजाला आणि सगळ्याच पद्धतीनं कसं सामोरं जायचं म्हणून केलेला हा कायदा आहे असं आमचं स्वतःचं मत आहे. आणि त्यामुळं ही फसवणूक आणि धुळफेक मराठा समाजाच्या अनुषंगाने करता कामा नये असं आमचं या बाबतीतलं स्पष्ट मत.
त्याच्यामध्ये.